सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पारनेरमध्ये 24व्या नॅशनल लेव्हल अबॅकस स्पर्धेचं आयोजन केलं गेलं. या स्पर्धेतील उत्तीर्ण स्पर्धकांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिकांचं वितरण झालं. तर या बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये सुपा शाखेच्या संचालिका सुवर्णा ठोकळ यांना गॅलक्सी पुरस्कार प्रदान केला गेला. या परीक्षेसाठी एकूण 1840 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तर आदर्श शिक्षिका सुवर्णा निखिल ठोकळ यांना 2024च्या गॅलक्सी पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. प्रत्येक विद्यार्थ्याला योग्य मार्गदर्शन करून त्यांना नॅशनल लेव्हलपर्यंत पोहोचवण्याची कामगिरी त्यांनी केली आहे. यापूर्वीही सुवर्णा ठोकळ यांना बेस्ट टीचर पुरस्कार, स्टार टीचर पुरस्कार, दुसरा स्टार टीचर पुरस्कार तसेच राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक अमोल बागुल यांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण केलं गेलंय. त्याचबरोबर 2024चा दिशाशक्ती मीडियाचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार त्यांना मिळाला आहे आणि आता 7 जुलैला पारनेर या ठिकाणी गॅलक्सी पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं गेलंय. माऊली शिक्षण संस्थेच्या संस्थापिका मोनाली अनिकेत पठारे यांच्या हस्ते ह्या पुरस्काराचं वितरण झालं. या पुरस्कारामुळे पुरस्कारप्राप्त सुवर्णा ठोकळ यांचं विविध स्तरातून कौतुक होत आहे. पुरस्कार सोहळ्याप्रसंगी एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमीचे अध्यक्ष अभय कारले घडेकर, सहाय्यक निबंधक गणेश आवटी, पारनेर तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समितीचे डॉक्टर स्नेहल गवारे, गुरुमाऊली पोदार लर्निंग स्कूलचे अध्यक्ष रामराव गाडेकर, सचिव मच्छिंद्र मते, माऊली शिक्षण संस्थेच्या संस्थापिका मोनाली पठारे, राष्ट्रपती पुरस्कार विजेते डॉक्टर अमोल बागुल यांसह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.